अली भाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं अली भाई? नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय सांगितलं एक नंबरच्या गायचं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो, एकसष्ट हजार रुपयाला.
फायनल काय होईल? एकसष्ट हजारात फायनल होईल. दुधाची काय क्षमता आहे त्याची?
हां, पहिला रू कालवड आहे, दोन दात बच्चा आहे आणि एकदम शांत स्वभावाची.
मित्रांनो, पहिल्या रो गाई असेल तर शक्यतो दुधाची गॅरंटी कोणी देत नाही, त्यामुळे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचं.
दो दोनच हे वासराचे दात पहा, चार दाते, सॉरी चार दाते
हा, दोनच दात, चार दात आहे ना. पाहता मित्रांनो, चार दात कालोड आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिलाय आणि गाई पाहत आहे.
आणि शांत स्वभावाची, कुठून बी पिळा कशी बी पिळा.
फायनल काय म्हणले अलीभाई?
एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजारात ही गाय उपलब्ध आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दाताला चार दात आहे.
बछडी दिल्ली छोड, बछडी छोड, बच्चा काही
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, एक नंबरची गाई आहे. किती म्हणले फायनल?
सांगायला पासष्ट हजार आहे, पण एकसष्ट हजार रुपयाला देऊ.
एकसष्ट हजारात फायनल होईल.
हो
मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गाई दोन नंबरची गाय वियालेली, काय सांगितलं हिचं?
बोला. हो, ही सांगायला साठ हजार रुपये,
फायनल
द्यायला हे अठ्ठावन्न हजार रुपयाला देऊ. एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
अठ्ठावन्न हजारात, अठ्ठावन्न हजारात फायनल होईल.
हो,
मित्रांनो, खरेदी करायचं असेल, दुधाची क्षमता काय म्हणले?
दूध ही अकरा बारा लिटर.
अकरा बारा लिटर. आता सध्या किती आहे? चिक आहे का दूध आहे?
आत्ता चिकावरच आहे.
हम्म
गाय आत्ता आठ नऊ लिटरवर आहे.
पाहताय मित्रांनो, दहा लिटरची गॅरंटी राहील तुम्हाला या गायची, राहील ना?
हो, शंभर टक्के.
दहा लिटरची फुल गॅरंटी मित्रांनो. ही दोन नंबरची गाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फायनल काय म्हणले?
अठ्ठावन्न हजार रुपये.
अठ्ठावन्न हजारात ही गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
चिकच आहे आत्ता सध्या गायला.
चिकच आहे ना?
हो, डर नाही फिर काला काय की.
ओके. पाहता मित्रांनो, ही गाई दोन नंबरची आहे, खरेदी करा.
हां,
तीन नंबरची गाय, काय किंमत सांगितली याची?
हिचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, पण सत्तरच्या आतमध्ये देऊ काहीतरी.
हा
तेरा चौदा लिटर दूध देते
मित्रांनो, पाहताय, चौदा लिटरची गॅरंटी आहे. पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे.
आणि शांत स्वभावाची. तिचं वशिंड पहा, जात पहा.
क्वालिटी पहा तुम्ही या गायची. खरेदी करायचं असेल तर नंबर स्क्रीनवर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ॲड्रेस सहित दिले आपण. आली बाई, दुधाचं काय म्हणले हिचं?
हां, तेरा चौदा लिटर दूध येईल. आता दहा लिटर दुधावर आहे, आराम असल्यामुळे ती दुधाला कमी पडली.
पाहता मित्रांनो, काशेचा आकार पाहून घ्या.
तेरा चौदा लिटर दूध देते.
तेरा चौदा लिटरची फुल गॅरंटी राहील.
हो, शंभर टक्के.
मित्रांनो, खरेदी करा. पाय जरी उचलला तरी गायची गॅरंटी राहील तुम्हाला.
हो हो, पाय उचलला तरी गॅरंटी राहील.
गाई अशा पद्धतीची गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तीन नंबरची गाय आहे. फायनल काय होईल म्हणले हिचं?
हिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये वर. ओके मित्रांनो, तीन नंबरची गाय आहे. पाहताय काशीचा आकार, चौदा लिटरची फुल गॅरंटी आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हां,
चार नंबरची गाय आहे ही.
चार नंबरच्या गायचं काय सांगितलं?
तिचे सांगायला पासष्ट हजार रुपये,
पासष्ट हजार सांगताय,
दहा लिटरची गॅरंटी राहील.
दहा लिटरची गॅरंटी. पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या आणि वेलेली गाई आहे.
हो, शांत स्वभावाची.
पासष्ट हजार किंमत सांगितली, पासष्ट हजारात किंमत सांगितलेली आहे. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी होईल. पाहता काशीचा आकार, गायची क्वालिटी. तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर अलीभाई यांचा नंबर दिलाय, आपण कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. अलीभाई, फायनल काय होईल म्हणले हिचं?
साठ हजार रुपयाला देऊ,
साठ हजारात फायनल होईल. वेलेली गाय, दुधाची क्षमता किती म्हणले फायनल?
दहा दहा लिटर गॅरंटी.
दहा लिटरची फुल गॅरंटी. चार टायमाचं मोजमाप करा मित्रांनो, गाई खरेदी करा. पाहता मित्रांनो, गाई अशा स्वरूपाची गाई खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अलीभाई, ही पाच नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
ही सांगायला साठ हजार रुपये,
हा,
पंचावन्न पर्यंत देऊ. खाली का खाली कालवड आहे, एकदम शांत स्वभावाची गाई आहे,
पंचावन्न पर्यंत. मित्रांनो, गायची क्वालिटी पाहून घ्या,
ताजी वेलेली आहे. लहान लेकरांनी बसायचं, कोणीही पिळायची, एकदम शांत स्वभावाची.
ताजी वेलेली आहे ना. फायनल काय होईल म्हणले हिचं?
पंचावन्न हजार रुपयापर्यंत देऊ.
पंचावन्न हजार. मित्रांनो, तुम्हाला गाय फायनल उपलब्ध आहे आणि गायची क्वालिटी पाहून घ्या. गाय गायचा माथा पहा,
पहिला रोज बच्चा आहे आणि एकदम शांत स्वभावाची.
गायची क्वालिटी पहा. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किती वेताची आहे?
पहिला रोज आहे.
ओके. पाहता मित्रांनो, काशीचा आकार. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. चालू दुधाची गाय तुम्हाला उपलब्ध आहे. मित्रांनो, पाहताय गायचा माथा पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. खरेदी करायची असेल ओरिजिनल ओरिजिनल पाहिजे तर ओरिजिनल गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. कमी बजेटमध्ये ही गाय उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हां,
ही सहा नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हिचं सांगायला एक लाख पाच हजार रुपये सांगतो.
एक लाख पाच हजार.
हो, ओरिजिनल गिर, हिचं वशिंड पाहायचं सारं गोष्टी
पाहता मित्रांनो, माथा पहा, गायचं वशिंड पहा.
जात,
पाहता गायची क्वालिटी.
एकदम शांत स्वभावाची.
हा, काय होईल म्हणले हिचं?
एक लाख पाच हजार रुपये. तिला वेळेला वेळेला एक महिना टाईम आहे.
एक लाख एक महिना टाइम आहे ना.
ओरिजिनल गिर आहे. हां,
पाहता मित्रांनो, यायला एक महिना टाइम आहे. काय होईल म्हणले फायनलीचं?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. मित्रांनो पाहता, एक लाख रुपये सांगतात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अली भाई, काय खासियत आहे म्हणली या गायची?
ओरिजिनल गिर आहे. हिचं वशिंड वशिंड माथा, हिचे डोळे, हिचे कान, प्रत्येक गोष्टी सक्सेस पा सक्सेसफुल गाई आहे. आणि प्लस पॉईंट शांत फार आहे.
पाहता मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गायचं वशिंड पहा.
बैलासारखं वशिंड आहे. गाय फिरवा मला इकडे घ्या अशी. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हा,
ही सहा नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हिचं सांगायला एक लाख पाच हजार रुपये सांगतो.
एक लाख पाच हजार.
हो, ओरिजिनल गिर. हिचं वशिंड पाहायचं सारं गोष्टी
पाहता मित्रांनो, माथा पहा, गायचं वशिंड पहा.
जात
पाहताय गायची क्वालिटी.
एकदम शांत स्वभावाची.
हा काय होईल म्हणले हिचं?
एक लाख पाच हजार रुपये. तिला व्यायला व्यायला एक महिना टाईम आहे.
एक लाख एक महिना टाइम आहे ना.
ओरिजिनल गिर आहे. हां,
पाहता मित्रांनो, यायला एक महिना टाइम आहे. काय होईल म्हणले फायनलीचं?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. मित्रांनो पाहता, एक लाख रुपये सांगतात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अली भाई, काय खासियत आहे म्हणले या गायची?
ओरिजिनल गिर आहे. हिचं वशिंड वशिंड माथा, हिचे डोळे, हिचे कान, प्रत्येक गोष्टी सक्सेस पा सक्सेसफुल गाई आहे. आणि प्लस पॉईंट शांत फार आहे.
पाहता मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गायचं वशिंड पहा, बैलासारखं वशिंड आहे. गाय फिरवा मला इकडे घ्या अशी. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अरे भाई, सात नंबरची गाय, सात नंबरची गाय
घुमाव.
काय सांगितलं हिचं?
ती सांगायला साठ हजार रुपये दादा, साठ हजार.
सांगायला साठ हजार. फायनल काय होईल?
फायनल तिचे पंचावन्न हजार रुपये घेऊ.
पंचावन्न हजार का?
हो हो.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
जातीला हे पण हिचं माथा पाप वशीन जातीला पण चांगली आहे आणि शांत.
दुधाची क्षमता काय राहील तिची?
ही तेरा लिटर दूध देईल.
तेरा लिटर दूध देईल.
तेरा पिळलेली आहे.
हा मित्रांनो, तेरा लिटरची तुम्हाला गॅरंटी मिळेल वेल्यानंतर. आणि वेळच्या आधी कशाची गॅरंटी असते? सडाची आणि
आणि चा हा वेल्या वेल्यानंतर दुधाची आणि आधी व्यायच्या आधी चारी सड आणि अंगाची गॅरंटी.
गॅरंटी राहील. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल काय होईल किंमत?
साठ हजार रुपये सांगायला साठ आहे, पंचावन्नपर्यंत देऊ.
साठ हजार होईल. पंचावन्न पर्यंत मित्रांनो येऊ उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अरे भाई, ही आठ नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हां, हिचे एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतो.
हा
हिला व्यायला पंधरा दिवस टाईम आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
एक्क्याऐंशी हजार सांगताय का?
हो, ओरिजिनल गाय, हेल्दी गाय आणि दुधाला पण पॉवरफुल, आठ आठ लिटर पिळलेली गाय आहे आणि फार लागणार आहे खाली.
पाहता मित्रांनो. मित्रांनो आठ नंबरची गाई आहे, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दुधाची काय क्षमता म्हणले?
आठ आठ लिटर पिळलेली, सोळा लिटर दोन्ही टायमाच.
आठ आठ लिटर पिळलेली, दोन्ही टायमाची मिळून सोळा लिटरची गॅरंटी देत आहे.
हो,
मित्रांनो सोळा लिटर गॅरंटीची गाई आहे, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. पाहता अशा स्वरूपाची गाई आहे.
आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
किमतीचं फायनल काय होईल?
एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतो, पण पंच्याहत्तरच्या पुढं आले तरच द्यायची.
ओके. पाहता मित्रांनो ही गाई आठ नंबरची, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हा,
ही नऊ नंबरची कालवड आहे, पहिला रो काय होईल हिचं
तिथे सांगायला साठ हजार रुपये,
सांगायला?
साठ हजार रुपये.
साठ हजार आहे. पाहता मित्रांनो काशीचा आकार पाहून घ्या गाईचा, पहिला रोज कालवड आहे आणि क्वालिटी पाहून घ्या.
आणि एकदम मेन म्हणजे एकदम शांत स्वभावाची.
पाहता मित्रांनो
हा,
अशा स्वरूपाची गाई खरेदी करायचं असेल काय होईल किमतीचं मनोज भाई? आपले अली भाई
साठ हजार रुपये सांगतो हिचे.
साठ हजार सांगताय, फायनल
हो, पंचावन्न हजार रुपयापर्यंत देऊ.
पंचावन्न हजारात होईल.
हिची ही जात बघायची, हिची शिंग छोटे छोटे एकदम नाजूक, शांत स्वभावाची गाई.
पाहताय मित्रांनो अशी गाई खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. गाई मोकळी सोडून दिलेली आहे त्यांनी. पाहताय मित्रांनो अशा स्वरूपाची शांत स्वरूपाची गाई आहे आणि काशाचा आकार पाहून घ्या तुम्ही. अशी गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
आता छोट
पाहता मित्रांनो गाईची क्वालिटी, गाय नऊ नंबरची, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काशेचा आकार पहा, गाय पहिला रुच आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. अली भाई
हा,
फायनल काय होईल म्हणले हिचं?
फायनल साठ सांगतो, पण पंचावन्न आले तरच द्यायची.
चालतं मित्रांनो पंचावन्न हजार तुम्हाला ही पहिल्या रो कालवड उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अली भाई ही दहा नंबरची गाई, हिचं काय होईल?
ती आत्ता जस्ट वेली, खाली कालवड आहे आणि किंमत तिची पासष्ट सांगतो, पण साठ हजार रुपयाला द्यायची.
हम्म पाहता मित्रांनो साठ हजार तुम्हाला ही कालवड उपलब्ध आहे.
दुसऱ्या वेताची कालवड आहे,
काशीचा आकार पाहून घ्या, आता ताजी वेलेली आहे मित्रांनो, ताजी वेलेली कालवड आहे दहा नंबरची. काय होईल म्हणले अली भाई?
साठ हजार रुपये.
साठ हजार होईल फायनल.
खाली पण कालवड आहे,
दुधाची क्षमता काय राहील?
दहा लिटर देईल.
दहा लिटर. ओके.